माझे नाव अरबाज करीम शेख. मी आज तुम्हाला दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम यांचा जन्म पंधरा ऑक्टोबर एकोणीसशे एकतीसला तामिळनाडूच्या रामेश्वर येथे एका गरीब मुस्लिम कुटुंबात झाले होते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज वाचन प्रेरणा दिन आहे. एक गावात सदा व सकू नावाचे जोडपे राहत होते. त्यांना गजानन नावाचा मुलगा होता. त्यांचा गाडगी मडकी करण्याचा धंदा होता. भाजलेली मडकी सदा गा गाढवावर पाठीवर मडकी ठेवून ते हल हाकलत हाकलत तो बाजारात जायचा आणि येताना त्यांच्या पाठीवर बसून यायचा. कधी कधी एखाद्या बाजारात मडकी शिल्लक राहत.
वाचन प्रेरणा दिन. एका गावात सदा व सकू नावाचे जोडपे राहत होते. त्यांना गजानन नावाचा मुलगा होता. त्यांची गाडगी मडकी करण्याचा धंदा होता. भाजलेली मडकी सदा पंचक्रोशीतील गावातल्या बाजारात विकायला नेत.
आज वाचन प्रेरणा दिन. माणसाला स्वप्न बघता आली पाहिजेत, नुसतीच बघता आली पाहिजेत असं नाही, तर ती पूर्ण कशी होतील याचा विचार करता आला पाहिजे. असं आपणच नाही तर आपल्यापेक्षा श्रेष्ठ असे सगळेच लोक मानतात.
प्रेरणा दिन. उन्हाळ्याची सुट्टी होती. अरुण व आदिती आजी आजी आजोबांकडे गावी पोहोचले. तिथे मामांची मुले त्यांची आतुरतेने वाट पाहत होती. आता काय मुलांची नुसती धमाल.
गाव सोडून गाडीत बसल्यावर सगळ्यांच्या डोळ्यासमोर फक्त ऊस दिसत होता.
आवाज.
निघाल्यापासून गावाकडच्या विचारांना सगळ्यांच्या मनात काहूर उठलं होतं. परक्या गावात आपण केव्हा आलो हे तारा अन शंकरला.
आज वाचन प्रेरणा दिन. गाव सोडून गाडीत बसल्याने सगळ्यांच्या डोळ्यासमोर फक्त ऊसच दिसत होता. निघाल्यापासून गावाकडच्या विचार सगळ्यांच्या मनात काहूर उठलं होतं. परक्या गावात आपण केव्हा आलो.
वाचन प्रेरणा दिन. माझ्या बालपणीच्या जगात पुस्तकं म्हणजे माझ्यासाठी एक दुर्मिळ वस्तू होती. आमच्या गावात एस टी आर माणिकम नावाचे एक क्रांतिकारक राष्ट्रभक्त राहत होते. त्यांच्याकडे पुस्तकांचा बऱ्यापैकी संग्रह होता.
वाचन प्रेरणा दिन. कारगिल काश्मीर सरहद्दीवरील हिमालयातील अतिशय खडतर हवामानाच्या दुर्गम प्रदेशातील ठिकाण. या ठिकाणी सेवा बजावणे हे कोणत्याही सैनिकाच्या आयुष्यातील प्रचंड अवघड काम.
डॉक्टर कलाम यांचे बालपण. माझ्या बालपणीच्या जगात पुस्तक म्हणजे माझ्यासाठी एक दुर् दुर्मिळ वस्तू होती. आमच्या गावात एस टी आर मणिकम या नावाचे एक क्रांतिकारक राष्ट्रभक्त होते.
सृष्टी. आपल्या सभोवताली अनेक प्रकारचे प्राणी आणि वनस्पती आढळतात. त्यामध्ये काही बाबतीत सामान्य तर काही बाबतीत भेद भेद दिसून येतात.
हां.
पण थोडा उशीर झाला. कारगिल काश्मीर सरहद्दीवरील हिमालयातील अतिशय खडतर हवामान, दुर्गम दुर्गम प्रदेशातील ठिकाण. या ठिकाणी सेवा बजावणे हे कोणत्याही सैनिकाच्या आयुष्यातील प्रचंड अवघड काम.
धर्म यांची विविधता हे भा भारतीय समाजाचे एक महत्त्वाचे वैशिष्ट्य आहे. या वैशिष्ट्याची दखल घेऊन भारत भारतीय संविधानाने सर्व धर्म भावाचे तत्त्व स्वीकारले आहे.
पाचवी पाचवीत आपण मानव आणि त्यांच्या भोवतालचा परिसर यांच्या प परिस्थिती कसा घनिष्ठ संबंध असतो हे विस्ताराने पाहिले. आदिमानवाच्या जीवनातील आणि तंत्रज्ञानातील बदल त्या
हां.
उन्हाळ्याची सुट्टी सुरू होताच अरुण व आदिती आजी आजोबांकडे गावी पोहोचले. तिथे मामाची मुले त्यांची आतुरतेने वाट पाहत होती. आता काय, मुलांची नुसती धमाल. आंबे, कलिंगडे, ऊस. मागील पाठात संविधानाने दिलेल्या हक्कांचा आपण अभ्यास केला. त्यातून भारतीय नागरिकांना कोणते हक्क असतात हे समजले. एवढेच नव्हे तर हक्क न्यायालयाचे संरक्षण असते.
प्राणी पाहण्यासाठी आपण कधी कधी जंगलात खूप भटकतो, पण एखाद्या वेळी एकही प्राणी आपल्याला दिसत नाही आणि आपण नाराज होतो, निराश होतो. जंगलात जरी प्राणी.
दिसला. सगळ्यांच्या डोळ्यासमोर फक्त ऊस दिसत होता. जिल्ह्यापासून गावापर्यंत विचारात सगळ्यांच्या मनात पाऊल उठलं होतं. त्या गावात आपण केव्हा आलो हे तारानं शंकराला कळत नाही. सगळ्या कोंडीवाल्या.
माझ्याच वर्गात.